आपल्या पक्षाकडं राहावे त्याच चिन्हावर इथली इथलं इलेक्शन व्हावं या मागणीसाठी आम्ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ भाऊ मंडळ निघालेलो सर्व शिवसैनिकांची एकच भावना ह्या पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो शिवसेनेकडेच राहावा आम्ही याच्या अगोदरही सांगितलं पण ते झालं नाही म्हणून आज जवळपास आम्ही या धाराशिव लोकसभा मतदारसंघातून एक पंचवीस हजार तरी शिवसैनिक आम्ही आज ह्याच्यावरती चाललेलो आहोत विश्वास आहे म्हणूनच चाललो मी विश्वास नाही म्हणायचं कारणच येत नाही कारण माझा पक्ष इथं शिवसैनिक हा धाराशिव जिल्ह्याचा बाले किल्ला आहे त्याच्यामुळं ही जागा शिवसेनेची आहे शिवसेनेलाच मिळेल एवढी मला खात्री जागा नाही मिळणार तर ठर वेळ आहे ना अजून त्याला पण मी कार्यकर्त्याच्या भावनेचा अनादर करणार नाही आणि माझ्या सृष्टीचंही मोडणार नाही एवढंच सांगेल पण योग्य वेळीला योग्य निर्णय नक्की वॉच कर रही है चलो तो तुम्हारे बड़ो हम तुम्हारे साथ है समझो दिए चलो माइक कम ऑन भाई हरियाणा को वान भाई जी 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 वान भाई जी कड़ेल लखन भाई कड़े लखनऊ कड्याल लखो बढ़ेल लखो बढ लखो भान भाई साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ सवन साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ साथन साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ साथन साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है सावसान तुम आगे बढो तुम्हारे साथ सहन साथ तुम आगा बुमारे भाजी कडे नको बार भाजी नको बार भाजी कडे नको बार भाजी कडे नको बार भाजी नको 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 beep